हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप छान आहे. मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण आपल्या फुल बॉडीचा एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या पूर्ण शरीरासाठी आज आपण व्यायाम करणार आहोत. तर फ्रेंड्स, चला मग आपण पाहूया ते काय काय एक्सरसाइज आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला त्या एक्सरसाइज करण्या अगोदर थोडासा वॉर्मअप करून घ्यायचा आहे आणि मग त्या एक्सरसाइज तुम्ही कंटिन्यू करू शकता. बघा, तुम्हाला खूप छान रिझल्ट दिसेल. तर फ्रेंड्स, चला मग एक्सरसाइजला सुरुवात करूया. सरळ उभं राहायचं आहे आणि आपण थोडासा वॉर्मअप करून घेणार आहोत. आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्याला आपली मान वरती करायची आहे, स्ट्रेच करायची आहे वरती, होल्ड. पुन्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, स्ट्रेच, होल्ड राहायचा आहे. त्यानंतर पुन्हा वरती, त्यानंतर पुन्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतला, आपल्याला उजव्या साईडला आपली मान स्ट्रेच करायची आहे, होल्ड राहायचं आहे, काउंट करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten, center. पुन्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. आपल्या डाव्या साईडला आपली मान स्ट्रेच करायची आहे, होल्ड राहायचं आहे, काउंटिंग करायचं तुम्हाला टेन पर्यंत. पुन्हा रिलॅक्स. त्यानंतर फ्रेंड्स, आपण थोडंसं शोल्डर रोटेशन करणार आहोत. आपले दोन्ही हात आपल्याला एल्बो जॉईन करायचं आहे, शोल्डरला रोटेट करायचं आहे. One two three four five असं आपल्याला टेन टाइम्स करायचं आहे फ्रेंड्स. इथे मी तुम्हाला फाय काउंट दाखवत आहे. त्यानंतर reverse five four three two one, relax. असं फ्रेंड्स तुम्हाला टेन टेन काउंट करायचं आहे, क्लॉकवाईज टेन आणि अँटी क्लॉकवाईज टेन. त्यानंतर फ्रेंड्स आपण हँड रोटेशन करणार आहोत. आपला लेफ्ट हँड आपल्याला आपल्या चेस्टवरती ठेवायचा आहे, राईट हँड आपल्याला अप करायचा आहे. वन, आरामशीर करायचं आहे, जास्त आपल्याला घाई करायची नाही आहे. स्लो स्लो पूर्ण हात आपला स्ट्रेट गेला पाहिजे. असं आपल्याला फाय टाइम्स करायचं आहे. पुन्हा आपल्याला अँटी क्लॉकवाईज फाय टाइम्स असं आपण कंटिन्यू करणार आहोत. त्यानंतर आपला opposite side, one two three four five. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हातांवरचा सुद्धा फॅट कमी होईल, त्यामुळे तुम्हाला वॉर्मअप चांगल्या प्रकारे करून घ्यायचा आहे. पुन्हा आपण अँटी क्लॉकवाईज करणार आहोत रिव्हर्स. तुम्हाला टेन टेन टाइम्स करायचं आहे फ्रेंड्स. त्यानंतर आपले दोन्ही हात वरती आपल्याला स्ट्रेच करायचे, तसे इंटरलॉक करणार आहोत स्ट्रेच. आणि आपल्याला आपल्या उजव्या साईडला आपली बॉडी स्ट्रेच करायची आहे, जेवढी होईल तेवढी स्ट्रेच करा, होल्ड राहा. त्यानंतर काउंट करा टेन पर्यंत, पुन्हा रिलॅक्स व्हा. पुन्हा आपल्याला दोन्ही हात वरती तसेच ठेवायचे आहेत स्ट्रेच करून. पुन्हा आपल्याला डाव्या साईडला स्ट्रेच करायचे आहे, होल्ड राहायचं आहे, काउंटिंग करायचं आहे, पुन्हा रिलॅक्स. त्यानंतर फ्रेंड्स आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. तर फ्रेंड्स सुरुवातीला आपण पूर्ण आपल्याला शरीराचा व्यायाम करणार आहोत, म्हणजे आपल्या पूर्ण शरीरावरची ना चरबी आहे ती लवकरात लवकर कमी करण्यासाठी फ्रेंड्स तुम्हाला सुरुवातीला जमत नसेल तर थोडं थोडंसं काउंटिंग ठेवा आणि दररोज करा. बघा तुम्हाला तुमचं वजन नक्की कमी होताना दिसेल. आणि आणि तुम्हाला एक्सरसाइज सोबतच तुम्हाला थोडासा तुमचा डाएट सुद्धा करायचा आहे फ्रेंड्स. तुम्हाला तुमचं तुम्ही जो कोणता आहार करताय तो तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचा आहे, टायमिंगमध्ये जेवा, शक्यतो लवकर लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. रात्री शक्यतो लवकर जेवा बघा फ्रेंड्स, आणि सर्वात जास्त पाणी प्या. तर फ्रेंड्स, चला आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, आपल्याला जम्पिंग जॅक करायचा आहे. आपल्याला दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि आपण जम्पिंग जॅक करणार आहोत. One two three four five असं फ्रेंड्स आपल्याला करायचं आहे. तुम्ही याचे तुम्हाला थर्टी काउंट करायचं आहे फ्रेंड्स. तीन सेट मारा थर्टी थर्टी असे काउंट करून. आणि जर तुम्ही नवीनच करताय आणि तुमचं वेट खूप आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, मॅटवरती उभं राहायचं आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला जमत नाहीये तुम्हाला जम्प करायला, तर तुम्हाला काय करायचं आहे, मॅटवरती उभं राहायचं आहे आणि दोन्ही हात वरती, पाय आपला उजवा साईडला घेऊन जायचा आहे, पुन्हा आपल्याला परत आणायचं आहे, पुन्हा डावा पाय आपल्याला साईडला, पुन्हा समोर, असं तुम्ही कंटिन्यू करू शकता. असं फ्रेंड्स तुम्ही कंटिन्यू करा. जसं तुमचं हळूहळू वजन कमी होईल, तुम्हाला सवय होईल, तसं तुम्ही त्या-, त्यानंतर जम्प करू शकता. असं फ्रेंड्स तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे आहेत आणि आपले पाय वरती. One two three four five. आपला गुडघा आपल्या एल्बोला म्हणजे आपल्या हाताच्या आपल्या एल्बोला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. होत नसेल तर जेवढा होतोय तेवढाच करा. आणि जर सुरुवातच करताय, जर तुम्हाला जास्त फास्ट जमत नाहीये तर तुम्हाला काय करायचंय, आरामशीर करा. बस बघा तुमचा पोटावरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स, तुमचं जे काही पोट खाली लटकत असेल ते लवकरात लवकर कमी होईल. असं तुम्हाला करायचं आहे. तीन सेट मारा थर्टी थर्टी असे काउंट करून. त्यानंतर आपण रिलॅक्स होणार आहोत. आणि फ्रेंड्स आपण एक सेट मारला की आपल्याला रिलॅक्स व्हायचं आहे, पुन्हा दुसरा सेट मारायचा आहे. असे तुम्हाला तीन सेट मारा, दररोज करा, बघा तुम्हाला खूप छान प्रकारे रिझल्ट दिसेल. जर दररोज जमत नाहीये तर एक दिवस आड करून पहा. तर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत, आपण स्किपिंग करणार आहोत. जर तुमच्याकडे स्किपिंग असेल तर तुम्ही त्याने सुद्धा करू शकता, जर नसेल तर तुम्हाला मॅटवरती उभं राहायचं आहे, दोन्ही हात असे ठेवायचे आहेत बाजूला आणि आपल्याला one two three four five six seven eight nine ten relax. असं फ्रेंड्स तुम्हाला थर्टी थर्टी असे तुम्ही तीन सेट मारा. नंतर फ्रेंड्स नेक्स्ट आपल्याला आपले दोन्ही हात सरळ वरती ठेवायचे आहेत आणि आपला उजवा हात आपल्या डाव्या पायाला टच करायचा आहे. पुन्हा डावा हात उजव्या पायाला, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. One two three four five six seven eight nine ten. Relax. असं फ्रेंड्स तीन सेट मारा, थर्टी थर्टी असे काउंट करून बघा फ्रेंड्स, खूप छान प्रकारे तुम्हाला रिझल्ट दिसेल. तुमचा जो काही फॅट आहे ना, पोटावरचा, हातांवरचा, चेस्टवरचा किंवा तुमच्या मांड्यांवरचा, तो लवकरात लवकर कमी होईल. दररोज करून पहा. तर फ्रेंड्स, आणि तुमच्याकडे जर जास्त वेळ नाही आहे तर फक्त एक एक सेट मारला दररोज तरी चालेल. त्यानंतर फ्रेंड्स शेवटला लास्ट आपल्याला दोन्ही पाय ओपन करायचे आहेत आणि आपल्याला थोडेसे क्रॉस ठेवायचे आहेत पाय आणि आपल्याला खाली वाकायचं आहे, खाली मॅटला टच करायचं आहे. पुन्हा हात वरती, पुन्हा खाली, पुन्हा वरती, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. वन टू, वरती जाताना तुम्हाला हात स्ट्रेच करायचे आहेत. फोर फाय सिक्स, सरळ जायचंय खाली, समोर असं वाकायचं नाहीये, सरळ खाली जायचं आहे. सेवन एट नाईन टेन. जर तुमचे हात खाली टच होत नाहीये तर फक्त तुम्हाला हात जेवढे जात आहेत तेवढेच घेऊन जा. पुन्हा वरती यायचं आहे. रिलॅक्स. असे फ्रेंड्स तीन सेट मारा. सुरुवातीला कमी ठेवा, कारण तुम्ही जर सुरुवातच केली एक्सरसाइज करायला तर थोडंसं काउंटिंग कमी ठेवा, हळूहळू करा. तुमच्या शरीराला जशी सवय होईल तसं हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवा. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आहात आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.